नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर वाहिनीच्या टॉप 10 हेडलाईन्स. अंबानी अदानीकडून मोदींना 2 लाख कोटीच्या गुंतवणुकीचे वचन. मारुती सुझुकी 35,000 कोटीची गुंतवणूक करणार. मनोज जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ उद्यापासून जिल्हानिहाय बैठका, मुंबईत आंदोलन. जय मल्हार फेम मराठी अभिनेत्रीची साऊथमध्ये एंट्री, सिनेमाच्या टीझरमध्ये दिसली झलक. दुसऱ्याचा प्रचार किती दिवस? प्रतीक पाटील यांना हातकणंगलेची उमेदवारी द्या, जयंत पाटील यांना कार्यकर्त्यांचे साकडे. सातारा पालिकेतील मुकादमाच्या डोक्यात घातले फावडे, आर्थिक कारणामुळे सफाई कर्मचाऱ्यांकडून मारहाण. शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादीच्या आमदार अपात्र प्रकरणी 31 जानेवारीला निर्णय घेणार विधानसभा अध्यक्ष. संजय दत्तने केले पिंडदान, आई-वडिलांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून केली प्रार्थना. 22 जानेवारीला राज्य सरकारकडून शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा. चित्रा वाघ यांनी मानले सरकारचे आभार. भाजपच्या सर्वोच्च नेत्यांच्या भेटीसाठी आदित्य ठाकरेंचा प्रयत्न, शिंदे गटाचा गौप्यस्फोट. इथेनॉलवरील निर्बंधांमुळे साखर कारखाने अडचणीत, क्रॉम्प्रेस्ड बायोगॅस निर्मिती करण्याचा शरद पवारांचा साखर कारखानदारांना सल्ला.